जय शिवराय मित्रांनो, रब्बी pik pahani कशी करायची आणि ती स्वतः तुम्ही तुमच्या मोबाईलवरती करू शकता याची संपूर्ण अशी माहिती आपण एक ना एक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आता ई pik pahani कशी करायची, याची पूर्ण प्रोसेस कशी असणार आहे, याच्यामध्ये काही अडचणी आहेत का, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला ई pik पाहणीसाठी प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि यामध्ये गेल्याच्या नंतर ई pik pahani application नाव टाकायचं आहे. तर मी या ठिकाणी नाव टाकून घेत आहे. हे नाव टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे. हे सर्च केल्याच्या नंतर यामध्ये तुम्हाला ई pik pahani इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये सुद्धा ई pik pahani हे नाव दिले आहे. यावरती तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे आणि हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. आता ओपन केल्याच्या नंतर यामध्ये तुम्हाला अशी माहिती दाखवली जाईल. तर यामध्ये तुम्हाला 1 नंबरच्या ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत 1 नंबरच्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत तुम्हाला 1 नंबरवरती क्लिक करायचं आहे. असं 3 वेळेस एक एक नंबरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर डन या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या पेजला असं इकडं क्लिक करायचं आहे. परत एकदा क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर यामध्ये तुम्हाला महसूल विभाग अशी माहिती दाखवली जाईल. आता खाली बघू शकता तुम्ही रब्बीची जी काही तारीख असणार आहे तर 1 डिसेंबर ते 14 जानेवारीपर्यंत आणि त्याच्यानंतर खरीपची संपलेली आहे. त्याच्यानंतर संपूर्ण वर्षासाठी तुम्ही कधीसुद्धा ही pik pahani करू शकता. याच्यामध्ये आता महसूल विभागामध्ये तुमचा जो काही महसूल विभाग असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. नंतर परत तुम्हाला खाली हिरव्या बाणावरती क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्या नंतर यामध्ये तुम्हाला 2 पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय म्हणजे शेतकरीमधून लॉग इन करा आणि दुसरा म्हणजे इतर. आता शेतकरी म्हणजे काय, शेतकरी म्हणजे तुम्ही स्वतः लॉग इन करून ई pik pahani पूर्ण करू शकता आणि इतरमध्ये गेला तर जे काही सहाय्यक असतील तर त्यांच्या माध्यमातून तुम्ही तुमची pik pahani पूर्ण करू शकता. आपल्याला याच्यापैकी 1 नंबर घ्यायचा आहे. आता याच्यानंतर यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर संकेतांक पाठवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल, तर तो आलेला OTP तुम्हाला याच्यात टाकायचा आहे आणि परत लॉग इन या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावरती क्लिक केल्याच्या नंतर परत तुमच्यासमोर एक अशा प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होईल.
आता याच्यामध्ये तुम्हाला नवीन खातेदार नोंदणी करा यावरती क्लिक करायचं आहे. आता याच्यामध्ये परत तुम्हाला तुमचा विभाग आला असेल, नंतर तुमचा जिल्हा कोणता आहे तर तो तुम्हाला जिल्हा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा तालुका कोणता आहे परत तालुका घ्यायचा आहे. आता याच्यानंतर शेवटचं म्हणजे तुमचं गाव कोणतं आहे तर ते गाव तुम्हाला घ्यायचं आहे. आता याच्यानंतर परत तुम्हाला एक हिरवा बाण दिसत आहे तर त्या बाणावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यामध्ये परत तुम्हाला खातेदार निवडा असा पर्याय तुमच्यासमोर ओपन होईल. आता याच्यामध्ये पहिलं नाव किंवा मधलं नाव किंवा आडनाव किंवा खाते क्रमांक किंवा गट नंबर जी माहिती तुम्हाला माहीत असेल ती त्या ठिकाणी टाकायची आहे. आता मी या ठिकाणी गट नंबर टाकून सर्च करत आहे. परत तुम्हाला शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला खातेदार निवडा असा पर्याय दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि याच्यामध्ये तुमचा कोणता खातेदार आहे, तुमचं नाव कोणतं आहे तर ते नाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. परत तुम्हाला हिरव्या बाणावरती क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर परत तुम्हाला समोर एक डॅशबोर्ड ओपन होईल. त्याच्यामध्ये बघू शकता खातेदाराचं नाव आलेलं आहे, खातेदाराचे जेवढे काय खाते क्रमांक आहेत पूर्ण खाते क्रमांक आलेले आहेत. तर तुम्हाला परत हिरव्या बटनवरती क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशनचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा टाईम लागू शकतो, कारण याच्यामध्ये जर तुम्ही सकाळी बिगिन आणि सायंकाळी जर केलं तर हे ॲप्लिकेशन फास्ट चालतं आणि तुमची pik pahani लवकरच पूर्ण होते. हे बघू शकता याच्यामध्ये तुमचा खाता क्रमांक, संरक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाला, यावरती तुम्हाला ठीक आहे करायचं आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला खातेदार निवडा यावरती क्लिक करायचं आहे आणि आपण कोणता खातेदार आहे त्या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर परत तुम्हाला हिरव्या बाणावरती क्लिक करायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला तुमचा खाते क्रमांक निवडायचा आहे, यावरती क्लिक करा आणि तुमचा जो खाते क्रमांक आहे तो खाते क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही गट क्रमांक असेल तर तो गट क्रमांक तुम्हाला यामध्ये टाकायचा आहे. यानंतर जमिनीचे एकूण क्षेत्र, तुमची किती जमीन आहे तर ती संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. आणि खाली तुम्हाला हंगाम घ्यायचा आहे तर त्यामध्ये आपण रब्बी हंगाम घेऊ. त्याच्यानंतर पिकाचा वर्ग, आता कोणता वर्ग आहे त्याच्यामध्ये एक पीक आहे का मिश्र पीक आहे ही संपूर्ण माहिती आपण यामध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर निर्भर पिकाचा प्रकार यामध्ये आपल्याला पीक म्हणून निवडायचा आहे. त्यानंतर पिकांची व झाडांची नावे, आता याच्यामध्ये ज्या पिकाची तुम्हाला ई पीक पाहणी करायची त्याच्या गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल तर ते पीक तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे.
त्यानंतर क्षेत्र भरा. आता याच्यामध्ये तुमचं किती क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये एकरभर आहे, 2 एकर आहे, 3 एकर आहे, जेवढं असेल तेवढं तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्या गटामधील जर पूर्ण पीक पाहणी त्या पिकाची करायचं असेल तर पूर्ण क्षेत्र भरा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता याच्यानंतर तुम्हाला जलसिंचनाचे साधने, आता याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने याला जलसिंचन करता, त्याच्यामध्ये कोरडवाहू आहे का खाजगी कालवा आहे किंवा सरकारी कालवा आहे, बोर आहे, विहीर आहे, जे काय असेल तर ती पद्धत तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्याच्यानंतर सिंचनाची पद्धत तुम्हाला निवडल्याच्या नंतर परत तुम्हाला ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन जी काय पद्धत असेल ती पद्धत या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लागवडीचा दिनांक, आता तुम्ही कधी पेरणी केली तर त्याची तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्याच्यानंतर पुढे जा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. आता इथून जी काय माहिती भरता ती अतिशय महत्त्वाची माहिती आहे, कारण की या ठिकाणी आता पीक पाहणी करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून लोकेशन हे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये गेले तरच तुमची पीक पाहणी पूर्ण होणार आहे. स्वतः घरी बसून किंवा कुठल्याही ठिकाणी ही पीक पाहणी तुमची पूर्ण होणार नाही. आता यामध्ये बघू शकता त्यांना आपल्याला दाखवलं आहे की तुम्ही शेतापासून दूर आहात, म्हणजे ज्या गटामध्ये तुमची पीक पाहणी करायची आहे त्या गटापासून तुम्ही दूर आहात, त्याच्यामुळं तुम्हाला त्या गटामध्ये जायचं आहे. आणि गटामध्ये जाऊन सुद्धा असं दाखवत असेल, जर तुम्ही गटाच्या एका बाजूला असेल तर त्याच्या दुसऱ्या विरुद्ध बाजूला तुम्हाला जायचं आहे आणि ते करत असताना तुम्हाला अद्ययावत करा यावरती क्लिक करायचं आहे. जसं जसं तुम्ही बाजूला जासाल, अद्ययावत करसाल, या ठिकाणी लोकेशन बघू शकता 106, 105 असं दाखवलं आहे. जोपर्यंत 50 मीटरपेक्षा किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल तरच तुमची पीक पाहणी पूर्ण होणार. याच्यासाठी तुम्हाला पूर्ण शेतामध्ये जायचं आहे, ज्या ठिकाणी तुमचं लोकेशन धरेल तिथं तुम्हाला जायचं आहे. कारण सगळ्यात मोठी अडचण ही पीक पाहणीची म्हणजे हे लोकेशन आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडचण येत असेल, त्या अडचणी कशा सोडवायच्या हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून त्याचे प्रश्न विचारा, आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. परत लोकेशन दाखवत नसेल तर परत तुम्हाला पूर्ण तुमच्या शेताने फिरायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ज्यावेळेस तुमचं लोकेशन 20 मीटरपेक्षा कमी असणार आहे त्यावेळेस तुम्हाला ह्या पिकाचा फोटो काढायला मिळणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला अशा काही अडचणी येत असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शेतामध्ये पूर्ण चारही बाजूने फिरायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्हाला असं लोकेशन दाखवते तर त्यानंतर तुम्हाला पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर यामध्ये पिकाचे छायाचित्र आवश्यक आहे, यावरती छायाचित्रावरती क्लिक करा.
यावर क्लिक केल्याच्यानंतर ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला पिकाचा फोटो काढायचा आहे. हा एक फोटो काढल्याच्या नंतर ओके या पर्यायावरती क्लिक करून परत तुम्हाला दुसरा फोटो घ्यायचा आहे. आता हा फोटो घेतल्याच्या नंतर परत ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि खाली दिसायला जो काय बाण आहे हिरवा बाणवरती क्लिक करायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करतो या डब्याला तुम्हाला राईट करायचं आहे आणि पुढे जा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यानंतर बघू शकता पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली, म्हणजे या ठिकाणी तुमची pik pahani पूर्ण झालेली आहे आणि 2 ते 3 दिवसामध्ये ही तुमच्या सातबारावरती याची नोंद होती. तर अशा प्रकारे तुम्ही स्वतः तुमच्या शेतात जाऊन तुमची ई pik pahani करू शकता. आणि हे ॲप्लिकेशन करत असताना, हे काम करत असताना तुम्हाला काय अडचण येत असेल तर अडचणी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या सर्व योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मिळेल. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.